जय शिवराय भावांनो.
तो चलिए शुरू करते हैं.
आज आमच्या कॉलेजचा सहावा दिवस आहे आणि हा आमच्या ह्याच्यातला एक वादक आहे. आमच्या ग्रुपमधला हा वादक आहे.
मादक गांडीचा वादक.
वादक आहे. आज कॉलेजचा सहावा दिवस आहे आणि आता झालाय ब्रेक. आम्ही चाललोय कॅन्टीनकडे.
सहा बोकडे कापलेले आहेत.
हा, हॉटेल बागेश्वर वाल्याची कशी करामत करतोय बघा ते.
तसे इनविजिबल बोकडे कापलेले आहेत आम्ही.
इनविजिबल बोकडं कापलेली.
अहो, कुठून?
ICMS मधून. एवढे आम्ही सगळेजण मागं थांबलेलो आहे.
वर पोळी बघत आहे.
वर बिल्डिंग मधून पोरी बघते, तुम्ही इथं बघू शकताय. झूम करायचं.
करायला एडिट मध्ये.
हा, बरं, परत एडिट मध्ये करू.
झुमत असते वरल्या पोरी, काय सांगायला लागला?
होतंय.